हॅलो, मी Prattikshaa आणि आठवणींचा पोस्टबॉक्स एपिसोड 10 मध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत करते. आजचं पत्र हे दिवाळीवर आधारित आहे. तर पत्राचा विषय आहे तयारी दिवाळीची. प्रिय श्रोत्यांनो, आजही कॅलेंडरवरची ती तारीख बघता शाळेतील शेवटच्या पेपरचा दिवस आठवतो. कारण दिवाळीच्या संपूर्ण दिवसांचं नियोजन आधीच ठरलेलं असायचं. वसुबारसेला आजीच्या हातचा चुलीवरच्या बाजरीच्या खिचडीचा बेत, त्याचा घमघमाट तर संपूर्ण वाड्यात पसरायचा. गावातले कुंभार काका घरोघरी मातीच्या पणत्या आणून देत. त्या बदल्यात त्यांना भरपूर धान्य आणि दिवाळीचा फराळही दिला जायचा. धनत्रयोदशीपासूनच रोज सकाळ सायंकाळ वाड्यासमोर रंगीत रांगोळी काढणं, सर्व भावंडे मिळून आकाशदिवा बनवणं. मुख्य आकर्षण म्हणजे मातीचा किल्ला आणि त्याची आकर्षक सजावट. नरक चतुर्दशीच्या दिवशी तिळापासून बनवलेलं सुगंधी उटणं आणि आजोबांच्या जुन्या टेपवर लावलेल्या सनईच्या मंगलसुरात अभ्यंग स्नानासाठी असलेली प्रत्येकाची घाई गडबड. आई काकी गोठ्यातील शेणांपासून भाऊबीजेला पाच पांडव तर पाडव्याला विविध काम करणाऱ्या स्त्रियांची प्रतिकृती असलेला वाडा साकार करायच्या. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शेतातील धान्यांची पूजा केली जायची. फराळासाठी वाड्यातल्या बैठकीत गावातल्या मंडळींची रेलचेल असायची. त्यानिमित्ताने एकमेकांना भेटून शुभेच्छा दिल्या जायच्या आणि आनंद उत्सव साजराही केला जायचा. तेव्हा 2 रुपयास मिळणाऱ्या टिकल्या फोडण्यात फार गंमत वाटायची. दिवाळीच्या त्या 5-6 दिवसात अख्खं गाव पणतीच्या तेजाने उजळून निघायचं. गावातल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात दिवाळीनिमित्त काकड आरती, भजनेही होत असायची. आज काळानुसार दिवाळीचे स्वरूप बदलले आहे. दिवाळी तर दरवर्षी येतेच, पण पूर्वीच्या दिवसातील आनंद, उत्साह आणि मजा हल्ली फार कमी अनुभवायला भेटते.